नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज थोडं लेट झालं बरं का उठायला आणि <laughs> थोडी घरच्यांची बोलणे खावं लागणार आहे, कारण आता खूपच उशीर झाला आज. पहिल्यांदा दिवस म्हणजे पहिल्यांदा म्हणजे अं, काल काम चालू दोन दिवस ना कंटिन्यू नॉनस्टॉप, त्याच्यामुळं उठायला उशीर झाला. तर अं, सकाळी बोलणे खाऊनच उठावं लागलं. तर अं, घराच्या खाली आलतो. ही बघ मस्त तुळस आहे इथं खाली, एकदम मस्त बनवली, आता बनवली, कलर बाकी. हा मस्त सकाळ सकाळचा नजारा आहे बरं का. मस्त झाड आहे, एंट्री आपली, मस्त नजारा आहे. समोर गायांचा गोठा आणि आंब्याचं झाड आहे ती. पण अं, आत्ता उठलो जस्ट आणि आंघोळ वगैरे केली, ब्रश वगैरे केला. आता चहा घ्यायचा आहे अजून. हे बघू शकता तुम्ही बाबांची देवाची मूर्ती इथं. अंधार असल्यामुळे इथं दिसणार नाही बरं का, पण चला. या मित्रांनो, चहा घ्यायला.
स्वाहा. चक्र गदा पदधम पदधमी मम वंचित सिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम नमो कमलवदन मोहिनी सर्वजन.
मित्रांनो, पूजा वगैरे सगळं आटपलं. आता आहे ना आपल्याला जायचं आहे दत्तू भाऊकडं, म्हणजे जे मोटर चालू करतील अं, गावठाणवर. काय आलं, मंदिराचं काम चालू आहे, हनुमान हनुमान दादाच्या मंदिराचं काम चालू आहे, तर ते काम कंप्लीट करायचं आहे. तर त्यांना घेऊन येतो मी पहिलं. आणि हे बघा, मला किती त्रास देऊ राहिले दोघं जण. ए चिन्नू मुन्नू, चल. दोघं इतके त्रास देतात ना. <laughs> आता आणील, थांबा तिकडे, चाल. अजून आणलं. तर चला, आपण काय करू, पटकन जाऊ आता, निघू, दत्तू भाऊला घेऊ. आणि हे बघा, आपलं दोन आता इथं जंपला लावलेलं आहे. इथं स्पेशल आपण आपण पाण्याच्या कामासाठी वापरतो आणि हिला घरी घेतलेली. आणि तुम्ही हा गोठा गायांचा बघितलेलाच असून. चला, आता आपण काय करू, दत्तू भाऊला घेऊन येऊ पहिले, ते मोटरचं काम करू महत्त्वाचं. भेटतो तिथे गेल्यावर लगेच. पावसाची ट्रॉली बघू शकता किती भरलेली आहे, सजवलेली बघ. दत्तू भाऊ तर काय भेटले नाही, आता काहीतरी पर्याय करावा लागेल. ही महाराज मस्त इथं झोपेले आता. एक जण गाणे ऐकू राहिला आणि तू खेळती. चला, आता सेकंड पर्याय काहीतरी शोधायचा. दत्तू भाऊ भेटले नाही, मोटर जोडणं तर गरजेचंच आहे त्याला. पहिलं आता पर्याय पाहून एक मोटर जोडून घेऊ. चला, लगेच निघत्या. हा.
नवीन घेतली का? कॅमेरा
कॅमेरा आहे, व्हिडिओ बनवला.
हां मित्रांनो, हे बघा रात्री पाणी भरलेलं आहे. मला तर काही जाग नव्हती. गार्डनला हे छोटं गार्डन आहे, इथे याला पाणी भरलेलं आहे. हे दाखवलेलं नव्हतं मी. हे गायांच्या गोठ्याच्या बाजूलाच. मंदिराचं काम करायला माणसं यायले, आपण बळजबरी त्यांना सबस्क्राईब करायला लावलंय चॅनल. मित्रांनो पेट्रोल टाकून आलतो आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं. आता बऱ्याच वेळ झालं तर बसलो होतो, काम चाललं बाकीचं. त्यानंतर कणीस खातोय, उकडलेलं कणीस आहे ते खातो, मग बाकीच्या कामाला सुरुवात करतो. आजीची आंघोळ झाली मस्त, आता आजी आली आंघोळ करून, तिचं काम चालू आहे दिवसभर. पुणी मित्रांनो फायनली आपण आता मंदिराकडे चालू आहे वायर घेऊन. मोटर वगैरे पुढे गेलेली आहे आणि आता थोडी मोठी गाडीचं काम नेतो. त्याच्यानंतर आता इथं गाडी दोन्हीपैकी एक गाडी घेऊ, म्हणजे हीच गाडी घेऊ, लगेच जाऊ. चला मोठी केबल गाडीत टाकली मस्त. वायर नाही आलं. Okay start. वायरमॅनला थोडं परेशान करू, वायरमॅन आहे इथं. गाडी उभी करतो मी आता.
तो टाक
हां
बंद कर.
टाकला शेल टाकला,
केव्हा टाक
चालू आहे तो.
तोंडाची सगळी बात.
जुनं गावठाण आहे मित्रांनो हे.
ते वारच जवळ कोणी जाऊ नका आता.
मारत्या बघ इकडं, त्याला घ्यावं आपल्या छोट्या चेतन बघ की रे.
एक पन्नास फूट केबल कमी पडली होती, आपण ती घ्यायला आलतो ज्योती इलेक्ट्रिकमध्ये.
केवल दे रे.
दादा केबल आहे का? काय केबल आहे? काय फूट ती?
फूट नाही, मीटरवर.
मीटर आहे का? काय मीटर आहे वास?
पंचवीस रुपये मीटर.
या ठीक. पन्नास फूट केबल पडली होती मंदिरासाठी, म्हणून आपण ती घ्यायला आलतो. आता अजित दादाकडून आपण ती केबल घेतो इथून आणि मंदिराला देतोय. तर मंदिराच्या कामासाठी केबल लागते, तर चांग भाव चांगला लाव. चला, एक तास झाला अब्दू राहिला तरी त्याला मोटर चालवायला अजून. कंप्लीट एक तास झाला अब्दू राहिला, हा तरी मोटर चालू आहे ना त्याला. आज वायरमॅन पाहिजे फक्त. सप्लाय वगैरे सगळं आलेलं आहे, केबल घेऊन आलो आम्ही नवी, तरी त्याला मोटर चालवायला. आता इथं टाकायचं वरती काम चालू आहे. मित्रांनो, राहत्याला मोटर बदलायला चाललो होतो, कारण आपल्याला ती मंदिरासाठी ना पाण्याचं काम करणं खूप गरजेचं आहे आणि मोटर जळालेली होती. तर आता चाललेलो आहे. इथं काय प्रॉब्लेम झाला तेच कळेना, आता ट्रॅफिक जाम आहे. गाडीला लोडच एवढा आहे, पूर्ण बेंड झालेली होती गाडी, आता वरती घेतली. वाहतुकीसाठी रस्ता कमी पडतो, त्याच्यामुळे आता रुंदीकरणाचं काम चालू आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार आहे. पण हे असे प्रॉब्लेम येतात, कारण छोटा रस्ता असल्यामुळे ना दोन्ही वाहनांना चालायला खूप प्रॉब्लेम येते. त्यांनी साफसफाईचं काम, अतिक्रमण वगैरे सगळं काढलं. त्याच्यानंतर आता काम ॲक्च्युअलमध्ये कधी चालू होतं हे नाही माहिती.
पाहिजे नाही. आणि त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का आता, जे मटेरियल वगैरे त्यांना लागणार आहे कॉन्क्रिटीकरणासाठी त्यांनी इथं जागा केलेली. आता हे जे पत्रे शेड आहे ना इथं, हे सगळं त्याच्यासाठीच आहे मित्रांनो. म्हणजे इथं आहे ना, इथून सुरुवात होणार. आता रस्त्याचं काम तर ब आमच्या तिकडं तर पूर्ण साफसफाई काटे वगैरे साईडची गेली. साडेसात मीटरचा आहे एक साईडला बहुतेक. काय झालं, धावपळ अशी झाली, आपण आता केबल नेली, केबल जोडली, केबलीचं सगळं म्हणजे जिथं जॉईंट वगैरे उघडे होते आपण ते सगळे कव्हर केले. त्याच्यानंतर जे गरज होती आपल्याला तेवढं सगळं चेक केलं. आणि लास्टला शेवट ते मंदिराचे जे पोरं होते त्यांनी ती मोटर विहिरीमध्ये सोडलेली होती. आणि मग शेवट काय केलं, वायरमॅनने शेवट जाऊन तिथं मग चेक केलं, पूर्ण वायरी जोडल्या, सगळं कनेक्शन व्यवस्थित आहे की नाही ते बघितलं. त्याच्यानंतर वायरमॅनने काय केलं, शेवट तिथं जाऊन मग बघितलं की कनेक्शन कंप्लीट आहे की नाही आणि मोटर चालू आहे की नाही. हे जर आधी जर चेक केलं असतं ना तर मोटर जवळ सकाळीच आहे ना मी पटकन जाऊन आणून दिले असते. पण आता भरपूर उशीर झाला, कारण ते पण आता ज मंदिराचं काम आहे, लेबर पण वाट बघतं, कारण सगळं मटेरियल पुरवणं आपलं काम आहे. तसं ते गावठाणचं मंदिर आहे बरं का, पाहायला गेलं तर तसं गावातल्या लोकांनी सगळ्यांनी तिथं हजर व्हायला पाहिजे. पण चला काय हरकत नाही. जसं काय होतं, प्रत्येकाला टाईम नसतो, प्रत्येकाचे कामं चालू राहते, ज्याच त्याच्या कामानुसार जे ते टाईम ॲडजस्ट करतं. पण अजून तर काही दिवसभरात कोणी आलेलं नव्हतं आज. आणि चला म्हटलं मग आता मी एकटा पटकन मोटर घेतो, राहत्याला जातो, मोटर बदली करतो. आपण ही अंबिकामधून मोटर घेतलेली होती आणि चेंज करून मग तिथं जाऊन जोडून पाणी काढून देऊ त्यांना. नाशिक हव्या. मित्रांनो आपण आता इथं पोहोचलेलो आहे अंबिकामध्ये. आता मोटर काढू आपण. मित्रांनो बिल नव्हतं बरं का मोटरीचं माझ्याकडं. बघू म्हटलं आता काय होतं, बदलून भेटते की नाही भेटते. तर मोटर बदलून भेटले आपल्याला, टेन्शन नाही. आता जाऊन पटका पट्टा फिट करून द्यायचे. पाठीमागे ठेवलेली मोटर इथं नवी मोटर दिली, ती देऊन टाकली आणि हे घेऊन आलो. आता मला फक्त बिलाचं टेन्शन होतं, म्हटलं मोटर देते का नाही देते बदलून. पण चला नशीब चांगलं ओळखलं त्याने आणि आपल्याला मोटर बदलून भेटली.
काम पटकन चालू होऊन जाईल. पाणी आपल्याला तिथे द्यायचं आहे फक्त, महत्त्वाचं ते आहे. त्यांचं पाणी अजून काम खोळंबलेलं आहे. अं, जास्त वेळ नाही घेतला. मी तिथं गेलो, मोटर बदलली आणि लगेच घरी निघालेलो आहे. बाकी कुठंच आपण थांबलेलो नाही एक्स्ट्रा. पहिलं ते काम करू, मग बाकीचं बघू काय करायचं ते, आहे का नाही. चला.
आईला काय माणसं आहे.
वायर कोण नेलं? हे कोणत्या याची गुतागुत काढ.
कुठे तिथं गोल्ड आहे ते तींग झाली.
झाली.
घेऊन आली इकडे एक वायर.
थांब थांब, जोडलंय तिकडं.
आता मोठी पण करा, पाईप काढून घेतो.
थांब थांब, तिकडे सरला बघू ते आपल्याला मिळाला. दबा.
उपर नबा, उपर नबा, वर सरका.
चला पळून.
पाय घ्या,
दुसरं साईडला इजवार येते. ओके झालं. द्या पाय द्या.
पणी नका हो, पणी आहे रे पायाला.
पाय चटकन ती
चिटकला चिटकला चिटकला, फरक्या पाय फरक्या पाय फरक्या. गेली चप्पल जळून. तिकडे तिकडे नका.
चप्पल आता ती काढ पटकन.
ते भाऊ इजू.
<laughs>
पायातून पडले तुमचं.
हे याच्या इकडून टाका ते होतं असं.
मध्ये पैपाच्या मध्ये लगेच स्नान करून ये.
<laughs>
लागला इतर पाणी आहे.
केबल केबल थांबा थांबा इकडे. मित्रांनो, फायनली आलो. मोटरीची केबल आणि कनेक्शन व्यवस्थित जोडलं. त्याच्यानंतर आपण मोटर सोडली पूर्ण. आता चालू करतो आणि पाणी दाखवतो. आपलं काम संपलं. खूप थकलो आज दिवसभर.
दादा आता टेन्शन घेऊन.
फायनली गेलं.
पोरांना आहे ना सकाळी उचलायला लावा, म्हणजे आता पाणी मारून घ्या.
हो सगळं काढता हो. हा सफाई करून म्हणजे तुम्हाला कामाला
आज रात्रीचे ना, आता पाणी बिणी पक्का मारून.
सगळं काढून.
मित्रांनो, पूर्ण काम आटोपलेलं आहे. जर आता आपण इथंच थांबू आता आजच्या व्हिडिओला. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडलं व्हिडिओमध्ये. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.